नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आंध्र प्रदेशात वक्फ बोर्ड बरखास्त, नायडू सरकारनं दिली अनेक कारणं. आंध्र प्रदेशातील नायडू सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. आंध्र प्रदेशमधील चंद्राबाबू नायडू यांच्या सरकारनं राज्यातील वक्फ बोर्ड बरखास्त केलाय. गत जगनमोहन रेड्डी सरकारनं राज्यात वक्फ बोर्डची स्थापना केली होती. मात्र यंदाच्या निवडणुकीत आंध्र प्रदेशमधील जनतेनं चंद्राबाबू नायडू यांच्या बाजूनं कौल दिला. त्यानंतर नायडू सरकारनं मोठा निर्णय घेत राज्यातील वक्फ बोर्ड रद्द केलाय. राज्याचे कायदा व अल्पसंख्याक मंत्री एन मोहम्मद फारूक यांनी याबाबत माहिती देताना सांगितलंय की वक्फ बोर्ड रद्द करण्यात आल्याचा निर्णय शनिवारी जारी करण्यात आला. त्यामुळे नायडू सरकारच्या या निर्णयामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. वक्फ बोर्ड रद्द केल्यानंतर आंध्र प्रदेश सरकार आता एक नवीन बोर्ड स्थापन करणार आहे. नायडू सरकारनं गत जगनमोहन रेड्डी सरकारच्या काळात जारी करण्यात आलेल्या जीओ 47ला रद्द करून जीओ 75 जारी केलाय. हा नियम वापस घेण्यामागे अनेक कारणं असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यापैकी काही कारणं समोर आली आहेत. जिओ सुश्री संख्या 47च्या विरोधात 13 रीट याचिका दाखल करण्यात आल्या. सुन्नी आणि शिया समुदायाच्या स्कॉलर्सचे कुठलेही प्रतिनिधित्व यामध्ये नाही. बोर्डमध्ये माजी खासदारांचा सहभाग करण्यात आलेला नाही. बार कौन्सिल श्रेणीमधून ज्युनियर अधिवक्त्यांना योग्य मानदंडाशिवाय निवडण्यात आले होते. त्यामुळे याचिका दाखल करणाऱ्या वरिष्ठ अधिवक्त्यांच्या हितांची टक्कर झाली. SK Khwaja यांची बोर्ड सदस्य म्हणून करण्यात आलेल्या निवडीविरुद्ध अनेक तक्रारी करण्यात आल्या. विशेष म्हणजे मुत्तवलीच्या रूपानं त्यांची पात्रता यावरून अनेक प्रश्न उभे राहिले होते. विविध न्यायालयीन खटल्यांमुळे अध्यक्षांची निवडणूक झाली नाही. मार्च 2023 पासूनच वक्फ बोर्ड निष्क्रिय आहे, ज्यामुळे त्यांचं कामकाज पूर्णपणे थांबलंय.